खुन्या मुरलीधर मंदिर, पुणे येथे पेशवाईत बांधलेले प्रसिद्ध मंदिर. पुण्यातील सदाशिव पेठेत सावकार रघुनाथ सदाशिव उर्फ दादा गद्रे यांनी 1799मध्ये मुरलीधराचे मंदिर बांधले. सदाशिव पेठेत गद्रे सावकारांची एक बागही होती. मुरलीधराची म्हणजे कृष्णाची मूर्ती घडवण्यासाठी जयपूरवरून बखतराम नावाच्या एका प्रसिद्ध मूर्तिकारास पुण्यात आणण्यात आले. त्यांच्या पसंतीने शुभ्र संगमरवराचा पाषाण आणून मुरलीधर, राधा व चार गायी अशी मूर्ती बनवण्यात आली. मुरलीधराची ही मूर्ती एकाच पायावर तोललेली असून आधारासाठी मागे प्रभावळ नाही. मूर्ती 1 फूट 11 इंच असून एकसाथ काळ्या पाषाणातील ही मूर्ती आहे. या कामाबद्दल बखतराम यास त्यावेळी 10,000 रुपये देण्यात आले होते. मंदिराचे खुन्या मुरलीधर नाव घेण्यासंदर्भात दुसरे बाजीराव पेशवे व नाना फडणवीस यांची नावे घेतली जातात. त्यावेळी ही मूर्ती या दोघांनाही हवी होती व त्यातूनच रक्तपात झाला म्हणून याला खुन्या मुरलीधर मंदिर असे नाव पडले असे सांगितले जाते. परंतु असे म्हणतात हे सत्य नाही. वासुदेव शास्त्री खरे यांनी त्यांच्या ऐतिहासिक लेखसंग्रहाचे 15 खंड लिहिले असून ज्यात मिरजकर पटवर्धनांच्या संग्रहातील अस्सल कागद छापले आहेत. त्यामधील 10व्या खंडात या मुरलीधर संदर्भात 2 पत्रे आहेत. मुरलीधराची स्थापना झाली तेव्हा पटवर्धनांचे वकील तेथे उपस्थित होते. काय झाले ते प्रत्यक्ष पाहून त्यांनी पटवर्धनांना ती घटना पत्र लिहून कळवलेली असे म्हटले जाते. त्यानुसार मुरलीधराची स्थापना गद्रे यांनी स्वतः केली. त्यावेळेस तेथे चौकीदार म्हणून इंग्रज अधिकारी मेस्तर बेट याचा कंपू, मेस्तर बेट म्हणजे इंग्रजी लेखकाच्या नावाचा केलेला अपभ्रंश आहे, तो व अरब लोक होते. मेस्तर बेट व अरब यांच्यात त्यावेळी तेथे भांडणे झाली व त्यावेळेस दादा गजरे तेथे गेले. त्यांची समजूत घालू लागले, परंतु भांडणे काही कमी होत नव्हती. गोळीबार सुरू झाला तेव्हा नाना फडणवीसांनी त्यांच्या वाड्यापुढे जे अरब होते त्यांना तेथे पाठवले. गेलेल्या अरबांनी त्या कंपूंची तेथून पांगापांग केली व ताफा सोडून आणल्यावर ही मारामारी संपली. याच पत्रात शहरातील काही तमासगीर जखमी झाले असा उल्लेख आढळतो. तसेच त्यावेळी तेथील श्यामसुंदर नावाच्या घोड्याच्या पायाला तोफेचा गोळा लागला व तो जखमी झाला असे म्हटले आहे. या घटनेनंतर पुढे 50 वर्षे या मंदिराचा उल्लेख काही खुन्या असा झालेला आढळत नाही. सदाशिव पेठेत ज्या दिवशी मुरलीधराची स्थापना झाली त्याच दिवशी नाना फडणवीसांनी त्यांच्या वाड्यात कालिया मंदिराची सोन्याची मूर्ती स्थापन केली होती.
पुढे 100 वर्षाने म्हणजे 1899 साली वासुदेव चाफेकर व महादेव विनायक रानडे यांनी गणेश शंकर व रामचंद्र शंकर या द्रविड बंधूंना सदाशिव पेठेतील गद्रे यांच्या याच मंदिराजवळ गोळ्या घातल्या. त्यावेळेस चाफेकर व रानडे यांच्यासोबत त्यांचा मित्र खंडू विष्णू साठे होता. त्यामुळे या मंदिरास खुन्या मुरलीधर हे नाव पडले. वरील लेखनाचा संदर्भ पुणे नगर संशोधन वृत्तखंड 2 व भारत इतिहास संशोधन मंडळ यातून घेतलेला आहे. धन्यवाद.